हॅलो, तर बघा आम्ही आलेले आहे चैत्र नवरात्री उत्सवासाठी. देवी बसलेले आहे. तर तुम्हाला दाखवते डेकोरेशन मी. हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये. तर मी सांगितलंच तुम्हाला, मी आलेले आहे, नवरात्री उत्सव आहे, चैत्र नवरात्री उत्सव, त्यासाठी मी आलेले आहे. देवी बसले तिकडे. तर अचानक ठरलं की चला देवी बघायला जाऊया. तर खूप छान डेकोरेशन आहे, म्हटलं छोटासा एक व्लॉग बनवा बनवावा म्हणून. बघा आत्ताच मी जस्ट आलेले आहे आणि हे आहे बाहेरचं डेकोरेशन. तर बघा किती छान सुंदर डेकोरेशन आहे. चैत्र महिन्यात इकडे देवी बसते, जशी आपल्याकडे गावात दुर्गा देवी वगैरे बसते तशी इकडे बसते. तर डेकोरेशन बघा. तर चला आतमध्ये जाऊया. हे बघा चैत्र नवरात्री उत्सव आणि डेकोरेशन खूप म्हणजे खूप छान केलेलं आहे. चला आत जाऊयात आपण. तर इकडे असं काहीतरी कार्यक्रम असेल ना तर खरंच खूप छान वाटतं. जशी आपल्या गावाला यात्रा असते, भरते, तसेच सेम इकडे असं वाटतं. बाहेर असं काही कार्यक्रम वगैरे असेल ना किंवा असं काही देवी वगैरे बसले असेल तर खूप म्हणजे खूप छान वाटतं. असं वाटतं आपल्या गावची यात्राच आहे. तर इथे ओटी वगैरे घेतली आम्ही देवीची ओटी भरायला.
रिटर्न यायचं परत पिशवीत
तर चला आपण आत जाऊयात. बघा तिकडे कसं आहे. तर इथे होता भोंडला कार्यक्रम. भोंडला माहीत आहे का तुम्हाला? त्याचा कार्यक्रम होता. बघा आतमध्ये किती गर्दी आहे. इकडे आपल्या महाराजांची मूर्ती वगैरे दिसत आहेत, आंबेडकरांचे. तर हे बघा असं आहे मंदिर, किती मस्त आणि सुंदर आहे बघा, खूप मस्त एकदम. गावा गावाला जसं आपल्या असतं ना गावाला सेम तसं एकदम तिकडे गेल्यावरती मला वाटलं.
एक मिनिट पकडव.
डेकोरेशन तर तुम्ही बघा एवढं छान करतात ना डेकोरेशन, बापरे खूप मस्त डेकोरेशन केलं होतं तिथे डेकोरेशनसुद्धा. आणि हे आहे मंदिर. आता आपण दर्शन घेऊया देवीचं.
Twenty one to thirty five female.
आणि गर्दी बघा, गर्दी तर खूप म्हणजे खूप गर्दी असते.
Twenty one to thirty five female Jyoti Jadhav. Jyoti Jadhav. Twenty one to thirty five Riya.
आपल्या गावाला जसं गोंधळी गोंधळ असतो ना, तसं इथे गोंधळसुद्धा असतो. खूप छान वाटतं तिथे खरंच. मला तर खूप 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 आवडलं डेकोरेशन पण. आणि हे असं खरंच हे असं बाहेर म्हणजे हे असं ऐकलं नाही इथे की सेम गावाला आल्यासारखं वाटतं.
To fifty. Thirty six to fifty female goes to Meghna Tanna. Thirty six to fifty female goes to
जाओ जावा.
to fifty female Aarti Dahiya.
कुठनं जायचंय हो? जय श्रीराम. पुढे या तुम्ही.
Fifty plus female Bhosale.
photo काढा फोटो. हे बघा वरती आपण पोचलेलो आहोत देवीच्या तिथे. तर बघा देवी किती छान आहे. इथे सत्कार वगैरे चालू होता कार्यक्रम, त्याच्यामुळे सगळी गर्दी होती. त्याच्यामुळे जेवढं मला व्यवस्थित शूटिंग करता आलं तेवढं मी केलेलं आहे, ब्लॉग बनवता आला तेवढा मी तसं तरी जास्त ट्राय केलेलं आहे. पण गर्दी आहे आणि ते सत्कार वगैरे चालू होते, त्याच्यामुळे काही व्यवस्थित दिसत दिसत नसेल तर समजून घ्या जरा. इथे बघा ओटी भरली, पण दर्शन अगदी खूप छान झालं. इथे मी देवीची ओटी वगैरे भरून घेतली. वरती भरून नव्हते देत म्हणून इथे खाली होतं. तर इथे ओटी भरत होते. इथे ओटी वगैरे देवीची मी भरते बघा.
तर हे बघा, नऊ यज्ञ होते. यज्ञकुंड म्हणजे ते होम केलेलं होतं, नऊ होते. आणि त्याचं म्हणजे ते हे पण सांगितलेलं आहे, माहिती पण सांगितलेली आहे. हे बघा, आतमध्ये नऊ दिसतात यज्ञ कुंड आणि माहिती पण आहे बघा. तर काय आहे त्याचं, तर असं लिहिलं होतं तिथे, याला एकशे आठ फेरे मारल्यानंतर तुमची मनोकामना जी काय आहे ना ती आई जगदंबा पूर्ण करेल. आणि हे बघा, इथे लिहिलेलं पण आहे की याच्यावरती काय काय आहे ते तुम्ही वाचा, म्हणजे तुम्हालाही समजेल त्याचं महत्त्व. मी काही एवढे फेरे मारले नाही, पण मारले थोडेफार. तर बघा, असा हा होता सगळा ब्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. डेकोरेशन आणि कसं वाटलं सगळं, आवडला की नाही ब्लॉग, नक्की कमेंट्स करून मला सांगायचं आहे. कसं वाटलं डेकोरेशन आणि यात्रासुद्धा ही कशी वाटली.
ती द्यायची वाटे तिला.
हो, मग घरी घेऊन जाता का?
घरी.
दर्शन कसं झालं तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. आणि सगळ्यात छान मला हे डेकोरेशन खूप आवडलं, खूप म्हणजे खूप आवडलं. हे आपलं अयोध्याचं राम मंदिर आहे आणि इकडे आपले हनुमान आहेत आणि इकडे श्रीराम आहेत. खूप मस्त डेकोरेशन केलं होतं. तर जय श्रीराम पुन्हा एकदा सगळ्यांना. आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. पुन्हा एकदा thank you so much. असेच नवनवीन ब्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन येईन नक्की.